उच्च न्यायालयाच्या निकालानुसार सरपंचपदी पुन्हा नियुक्ती करावी या मागणीसाठी नागद ग्रामपंचायत समोर 20 जुलैपासून बेमुदत उपोषणास बसलेल्या राजधर प्रकाश अहिरे या तरुण दलित सरपंचाला न्याय द्यावा असं आवाहन भारतीय कम्युनिस्ट पक्ष लाल बावटा शेतमजूर युनियनने केलं आहे. उपोषणकर्ते राजधर अहिरे यांच्या भेटीसाठी वस्तुस्थिती समजावून घेण्यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्ष लाल बावटा शेतमजूर युनियन किसान संघाचे शिष्टमंडळ 16 जुलै रोजी नागदला पोहोचलं आणि राजधर अहिरे यांच्याशी गावकऱ्यांशी या संदर्भात चर्चा केली. नागदला गेलेल्या या शिष्टमंडळात भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सहसचिव तथा लाल बावटा शेतमजूर युनियनचे अध्यक्ष कॉम्रेड प्राध्यापक राम बाहेती, फुलंब्री तालुका सचिव तथा किसान सभेचे अध्यक्ष कॉम्रेड अशोक जाधव आदी यावेळी उपस्थित होते. 13 सदस्य असलेल्या नागद ग्रामपंचायतमध्ये प्रस्थापितांच्या वरचष्मा असलेल्या पॅनलचे 5 सदस्य तर विरोधी पॅनलचे 8 सदस्य 2021 साली निवडून आले होते. सरपंचाचं पद अनुसूचित जाती जमातीसाठी राखीव असल्यानं साहजिकचपणे 8 सदस्य निवडून आलेल्या पॅनलमधील राजधर अहिरे सरपंच झाले. मात्र राजधर अहिरे यांचे वडील प्रकाश अहिरे यांचे गायरान जमिनीवर अतिक्रमण असल्याची तक्रार काही हितसंबंधीयांनी केली. जिल्हाधिकाऱ्यांनीही शहानिशा न करता राजधर यांची सरपंचपदी झालेली निवड रद्द केली. विशेष म्हणजे नवीन सरपंच निवडण्याची प्रक्रिया कलेक्टर कार्यालयाने तातडीने सुरू केली. एवढी घाई राजकीय दबावापोटीच होत होती असं भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं मत आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.